नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण आहोत जालना येथे येथील कृषी प्रदर्शनामध्ये. तर आपण येथे बघू शकता कोळपणी यंत्र अत्यंत जबरदस्त असं हे कोळपणी यंत्र आहे. आपल्याला शेतीमध्ये मशागतीसाठी अत्यंत उपयोगी आहे. आपल्याला ॲडजस्टेबल अशा पद्धतीने हे पेट्रोल पेट्रोलवर चालणारे असे हे कोळपणी यंत्र आपण इथे बघू शकता. आपल्याला अंतरानुसार आपण याच्यात ॲडजस्टमेंट करू शकतो. शेतामध्ये मशागतीसाठी तुम्ही याचा निश्चितच वापर करू शकता. आता हे पाठीमागे बघू शकता तुम्ही, इथे तीन प्रकारच्या पास दिलेले आहे याला आणि हातामध्ये इथे रेससुद्धा आहे आपल्याला ॲक्सिलेटर. अशा पद्धतीने आपण याला चालवू शकतो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने खरेदी करू शन करून याचा उपयोग करू शकता. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.